वळूया पुढील बातमीकडे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून Mahadev Gitte या इसमावर हल्ला केला गेला. Jitendra Awhad यांनी व्हिडिओ ट्वीट करत या संदर्भात माहिती दिली आहे. तर जून 2024 मधली ही घटना आहे. Mahadev Gitte यांनी व्हिडिओतून संपूर्ण घटना सांगितली आहे. तर आव्हाडांनी हा व्हिडिओ ट्वीट करत या संदर्भात माहिती दिली आहे.
सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील येवडे हे तिघंजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाही? ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते आले. आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केली. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितले वाल्मिकांनी तुला जीव मारून टाकायचे. तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात 3 बुलेट मला लागल्या. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये त्यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या, त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाली आणि फरार होऊन गेले. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं तर सर्वस्व जबाबदार वाल्मिक कराड हा असेल.